राज्यात पहाटेची थंडी कमी झाली आहे, तर दुपारी उन्हाचा चटका वाढू लागला आहे. फेब्रुवारीच्या सुरुवातीपासून झळा अधिक तीव्र होऊ लागल्यात. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात बहुतांश भागात कमाल तापमान चौतीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. मागील चोवीस तासात अकोला येथे राज्यातील उच्चांकी सदतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भात पुढील पाच दिवस कमाल तापमान कायम राहण्याचा अंदाज आहे. मात्र उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान सरासरी आहे. पुढील दोन दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचं कमाल तापमान दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात पुढील चार ते पाच दिवसानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रात कमाल तापमानात तीन ते चार अंशांनी वाढ होण्याची शक्यता आहे. तर पुढील चोवीस तासात उत्तर महाराष्ट्रातील तुरळक ठिकाणी किमान तापमान एक ते दोन अंशानं कमी होण्याची शक्यता आहे. मात्र त्यानंतर किमान तापमान दोन ते तीन अंशानं वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र कमाल तापमान कायम राहणार असून पुढील तीन दिवसांनी तुरळक ठिकाणी किमान तापमानात घट येण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. राज्यात सध्या आकाश निरभ्र असून तापमानात वाढ होऊ लागली आहे. दव आणि धुक्याचं प्रमाणही कमी होऊ लागलं आहे. वायव्य राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तर मध्य पाकिस्तान ते गुजरातपर्यंत ईशान्य अरबी समुद्रावर एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर कमी दाबाचा पट्टा आहे. उत्तर महाराष्ट्रात किमान तापमान एक ते दोन अंशानं घट होण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात मात्र कमाल आणि किमान तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. कोकणातील शेतकऱ्यांनी काढणीस आलेल्या पिकांची काढणी करून घ्यावी. उन्हाळी भुईमुगाला आणि उन्हाळी भेंडीला पाणी द्यावं. तर उन्हाळी भाताच्या शेतात तीन ते चार सेमी पाणी पातळी राखावी. कलिंगड फळाचं सूर्याच्या प्रखर किरणांपासून बचाव करण्यासाठी भाताच्या पेंढ्यानं किंवा गवतानं झाकून घ्यावं. मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी रब्बी ज्वारी व हरभरा पिकांची काढणी सुरू ठेवावी. भुईमुग, बाजरी या पिकांची पेरणी करावी. ऊसाची लागवड करावी. तर मराठवाड्यातील हळद, जवस पिकाची काढणी करावी. उन्हाळी भुईमुग आणि तिळाची पेरणी सुरू ठेवावी. तसंच विदर्भातील शेतकऱ्यांनी हळद पिकाची काढणी करावी. धान रोप वाटिकेत रोपाचं वय पंचवीस ते तीस दिवस झाल्यास रोवणी करावी, असा सल्ला कृषी हवामान केंद्रानं दिला आहे. हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ इन्स्टावरती बघत असाल तर इन्स्टाच्या पेजलाही नक्की फॉलो करा.